काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स, प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते. पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे 98829 49792.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
काय बाबा नाव?
किती?
नाव?
नाव काय? नाव नाव
विजय शिवाजी दानाने.
दानाने, मातंग समाज, मातंग.
तुमचं मान आहे का? तुमचं मान आहे इथं?
हो.
किती वर्षापासून आहे?
ही पूर्वीच आहे.
पूर्वीचा महादेवाला.